आज आपण बनणार आहे हरभऱ्याच्या डाळीचं पुरण. आता इथं मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, एकदम अशी स्वच्छ करून घेतलेली आहे. आता इथं मी कुकर घेतलेलं आहे. कुकरमध्ये 2 लिटर पाणी टाकलेलं आहे. आता आपण हे कुकरमध्ये डाळ टाकून देणार आहे. डाळ मी एकदम अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे पहा, एकदम मस्त स्वच्छ धुवून घेतली डाळ. आता एक कुकरमध्ये आपण डाळ टाकून देणार आहे. हे पहा, कुकरमध्ये मी आता ही पूर्ण डाळ अशी टाकून घेतलेली. आता आपण कुकरच्या 3 शिट्ट्या होऊन देणार आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या आता इथं होऊन दिलेल्या आहे. आणि हे पहा, कुकरचं आता मी इथं झाकण काढलेलं आहे. आणि डाळ बघा मस्त अशी आपली इथं शिजलेली, एकदम डाळ अशी गाळ शिजून झालेली हरभऱ्याची. बघा कशी डाळ मस्त शिजलेली आहे. आता इथं मी चाळणी घेतलेली एक आणि चाळणीमध्ये आता आपण ही डाळ टाकून देणार आहे. आणि 10 मिनटं डाळ आपण अशीच ठेवणार आहे, कारण आपल्याला याच्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. बिलकुल पाणी ठेवायचं नाही. हे पहा, आता याला मस्त 10 मिनटं आता इथं झालेलं आहे. मी याच्यातलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. हे पहा, डाळीतलं पूर्ण पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता इथं मी साखर घेतलेली आहे 0.75 किलो. आता इथं मी पातेलं मांडलेलं आहे आणि पातेल्यामध्ये आता थोडं तूप टाकलेलं आहे. आता आपण ही डाळ पूर्ण त्याच्यामध्ये टाकून देणार आहे. 1 किलो डाळ घेतलेली मी आणि 0.75 किलो साखर घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण हे पूर्ण असं टाकून देणार आहे डाळी. आता याच्यामध्ये मी साखर टाकून देणार आहे आणि आपण हे पहा आता पूर्ण असं मिक्स करून आता हे घेणार आहे. हे पहा, आता पूर्ण आपलं आता हे मिक्स झालेलं आहे आता आणि एकदम असं मिक्स करून घ्यायचं. आता हे पहा, पूर्ण मी इथं मिक्स केलेलं आहे. आता आपण इथं गॅस थोडा फुलच ठेवलेला आहे. आता इथं हे पहा, याचं पूर्ण पाणी असं आता होत झालेलं आहे आणि गॅस थोडा इथं फुलच ठेवायचा आहे बा आणि मिक्स करीत राहायचं. हे पहा, मी पूर्ण असं मिक्स करीत राहते. आता इथं आपलं पुरण थोडं कमी झालेलं आहे शिजून थोडं. आता आपण इथं गॅस कमी करायचा आता. आणि हे पहा, पूर्ण असं कमी गॅसवरच आपण आता हे आटून घेणार आहे. हे पहा, आता उलथाण्याना पूर्ण असं मिंगीत राहायचं. हे पहा, थोड्या थोड्या वेळानं लगेच असं उलथाण्यानं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, एकदम पूर्ण असं घट होतं मग हे. हे पहा, आता इथं थोडं थोडं आता बघा डबल इथं घट थोडं झालेलं आहे आणि उलथाण्यानं असं म्हणजे मिक्स करीतच राहायचं थोडं 2-2 मिनटाला असं, नाही तर पुरण असं खाली लागतं मग. हे पहा, पूर्ण पुरण आपलं आता इथं घट व्हायला लागलेलं आहे. बघा किती घट झालं असं हळूहळू पूर्ण पुरण घट व्हायला लागतं. हे पहा, एकदम आता इथं बघा पुरण घट आपलं झालेलं आहे आणि एकदम असं घट्ट होऊन द्यायचं. घट्ट झालं ना पुरण असं पाणी म्हणजे एकदम पोळ्या अशा व्यवस्थित येत्या मग पुरणाच्या.
हे पहा, आता इथं आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता मी इथं गॅस बंद केलेला आहे आणि आपण नाही का आता आणि गरम गरमच चाळणीतून आपण हे सगळं पुरण काढून घेणार आहे. पहा, इथं पुरण आपलं मस्त इथं तयार झालेलं आहे. बघा किती घट झालेलं आहे पुरण. असं घट झालं ना बिलकुल पुरणाला असं पाणी सुटत नाही मग, आणि पोळ्या पण एकदम मस्त येत्या. आणि गरमच आपण चाळणीतून काढणार आहे. आता इथं मी चाळणी घेतलेली आहे आणि चमचा घेतलेला आहे आणि आता हे पूर्ण आपण असं काढून घेणार आहे. हे पहा, आता मी इथं चाळणी घेतलेली आणि एक चमचा आणि यांना असं करीत म्हणजे मिक्स करीत राहायचं. पुरण आपण चाळणी वाटं सगळं आता इथं काढून घेणार आहे. पहा, मी आता पूर्ण पुरण असं इथं करून घेतलेलं आहे आणि बघा आपलं किती भारी इथं पुरण तयार झालेलं आहे. बघा पुरण आपलं तयार आहे, एकदम मस्त घट पुरण इथं झालेलं आहे. बघा खूप छान पोळ्या आल्या होत्या याच्या.